नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने aambyachya ras कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, येथे मी एक तासापूर्वीच खोलगट भांड्यात पाणी घेऊन त्यात पाच हापूस आंबे टाकून ठेवले आहेत. चवीनुसार पिठी साखर. प्रथम आपण आता आंबे हे छान पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. देठाजवळ असा बराचसा चीक असतो, तो स्वच्छ धुवून घ्यायचा. छान पिवळे धमक आंबे मिळाले आहे अगदी. अशा पद्धतीने आपण सर्व आंबे धुवून घेऊ. आंबे पाण्याने स्वच्छ धुवून झाले आहे. आता आपण सर्व बाजूंनी असे चोळून घेऊ. आंबे आणले ना की एक तास पाण्यात टाकूनच ठेवायचे, म्हणजे केमिकल निघून जातं त्यातलं. देठाजवळ दाबून ठेवायचा आंबा आणि असंच खालून अगदी खालून वरपर्यंत असे चोळत आणायचे, म्हणजे सगळा रस छान निघतो. छान मऊ झाला आहे आंबा आता. अशाच प्रकारे आपण हे सगळे आंबे चोळून घेऊ. आंबे सर्व बाजूने छान चोळून मऊ करून झाले आहे. आता आपण रस करून घेऊ. मी येथे पसरट भांडे घेतले आहे, त्यात आता आपण आंब्यातून रस काढून घेऊ. देठ काढून घेते आहे. छान केशरी रंग आहे रसाचा. सर्व साल आपण असं दाबून रस काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व आंब्यातून आपण रस काढून घेऊ. सर्व आंब्यातून मी रस काढून घेतला आहे भांड्यात. आता आपण यातल्या कोया काढून घेऊ. हात स्वच्छ धुवून मग कोया काढून घेते. कोय अगदी छोटीशी निघाली आहे आणि काही रस पण नाही कोयीला. अशा प्रकारे आपण सगळ्या कोयी काढून घेऊ. आमरसातील सर्व कोया काढून झाल्या आहे. मी आता रसात चवीनुसार साखर टाकून घेते, पिठी साखर. आपण जाडी साखर वापरू शकतो. तीन चमचे टाकते साखर. साखर छान मिक्स करून घेऊ आपण.
साखर मिक्स करून झाली आहे. रसात बऱ्याच गाठी आलेल्या आहे, पण आता हा रस आपण मिक्सर किंवा रवीने करून घेणार नाही आहोत. आपण आता चाळणीतून काढून घेऊ. येथे मी एक भांडे घेतले आहे, त्यावर आता ही चाळणी ठेवून घेतली आहे. तर यातून आपण आता रस गाळून घेऊ. रसात आपण दूध किंवा पाणी वापरलेले नाही आहे, त्यामुळे हा रस खूप छान लागतो चवीला. थोडे थोडे रस टाकून आपण गाळून घेऊ. अशा पद्धतीने केलेला रस काळाही होत नाही. छान केशरी रंग आलाय रसाला मस्त. हापूस आंब्याचा घमघमाटच सुटलाय अगदी छान घरात. सर्व गाठी अशा दाबून दाबून आपण गाळून घेऊ रस. आंब्याचा रस गाळणीतून चाळून झाला आहे. छान झाला आहे रस मस्त एकसारखा, एकही गाठ नाही त्याच्यात. ते प्लेन झालं आहे छान मस्तच. मिक्सरपेक्षा अशा चाळणीतून काढलेल्या रसाची चव खूप छान लागते. त्यात आपण दूध आणि पाणी काहीच वापरलेलं नाही आहे, अगदी प्युअर रस झाला आहे आपला. आता बाउलमध्ये काढून घेऊ रस. आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊ. अशा आमरसात घर घरगुती आपले साजूक तूप टाकून खाल्ल्याने चवीला खूप छान लागतो असा रस आणि खाल्ल्याने त्रासही होत नाही आपल्याला. मस्तपैकी केशरी रंगाचा मधुर रस तयार झाला आहे. पोळी, पुरी, शेवया, पुरणपोळी सोबत असा रस खूप छान लागतो. फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस चांगला राहतो. आपण या रसात पाणी किंवा दूध वापरले नसल्याने काळा पडत नाही. तर मग आपण पण या पद्धतीने aamras करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.